मेंदू ही अशी गोष्ट आहे जी आपलं संपूर्ण शरीर कंट्रोल करत असते. 1300 ग्रामच्या या मेंदूने माणसाला सगळं शिकवलं, अगदीच कोटींच्या कोटी किलोमीटर दूर अंतराळात सुद्धा पोहोचवलं. म्हणायचं तर या 1300 ग्रामच्या मेंदूपेक्षा कोणता मोठा देवही नाही आणि भूतही नाही. पण हा मेंदू नेमका काम कसा करतो, याची वायरिंग कशी आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली एका भयंकर ॲक्सिडेंटमुळे. कोणाचा होता तो ॲक्सिडेंट आणि मेंदूंची कामं काय आहेत, याचा शोध कसा लागला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पाहायला गेलं तर आजपासून 100-150 वर्षांपूर्वी टेक्नॉलॉजी इतकी पॉवरफुल नव्हती आणि मेंदू आपल्या शरीराला कंट्रोल कसं करतो याचाही पत्ता लागला नव्हता. तसं त्यावेळी मेंदूबाबत खूप गैरसमज होते, पण माणसाची मेंदूची शोधाशोध सुरू असायचीच आणि याला निमित्त मिळालं एका भयानक ॲक्सिडेंटमधून. 13 सप्टेंबर 1848चा तो दिवस होता. नॉर्थ अमेरिकेत वर्मॉन्ट येथे एक नवीन रेल्वे लाईनचं काम सुरू होतं. वाटेमध्ये मोठमोठे दगड यायचे, ते हटवण्यासाठी आणि फोडण्यासाठी स्फोट केले जात होते. हे काम एका Phineas Gage नावाच्या माणसाकडे होतं. हे काम तसं जास्त कठीण नव्हतं, पण प्रचंड धोक्याचं होतं. फिनिस एका मशीनने एक छोटा खड्डा खणायचा, त्यात छोटी स्फोटकं भरली जायची, नंतर त्याला एका लोखंडी सळीने दाबलं जायचं आणि हे काम झाल्यानंतर त्यावर माती टाकली जायची. एक दिवस असंच काम करत असताना त्याने लोखंडी सळी आत टाकली, आपल्या कामगार मित्रांकडे बघितलं आणि सळी दाबली. पण त्यावेळी सळी एका दगडावर जोरदार घासली गेली आणि एक ठिणगी उडाली. तेवढ्यात त्या ठिणगीमुळे खालच्या एका स्फोटकाने पेट घेतला. ती 3.5 फुटांची सळई फिनिसच्या थेट डोक्यातून मेंदूतच शिरली. तिथे असणारे सगळेच घाबरले होते. आता काय करावं त्यांना कळतच नव्हतं. त्याच्या डाव्या गालातून सळई पार झाली होती, ती थेट मेंदूतूनच आरपार निघाली होती. त्याच ठिकाणी त्याचा डावा डोळा निकामी झाला होता. आता तुम्हाला वाटलं असेल की मेंदूतून सळई गेली म्हणजे पक्का फिनिस मरण पावला असेल, पण भाई तो बेशुद्ध सुद्धा पडला नव्हता, तर स्वतःच्या पायावर तसाच सळई घेऊन चालत हॉस्पिटलला गेला. पण हा एक चमत्कार होता की कोइन्सिडन्स कोणास ठाऊक, कारण जर त्यावेळी फिनिस मरण पावला असता तर मेंदूवरचा इतका रिसर्च माणसाने केलाच नसता. पण तो जिवंत होता, प्रचंड जखमी असूनही ठीक होता. त्याला कदाचित माहित नव्हतं की त्याचा हा अपघात विज्ञानातल्या सर्वात मोठ्या चमत्कारांपैकी एक ठरणार आहे. त्याच्यावर ट्रीटमेंट झाली, सळई काढली गेली, पण मेंदूला मार लागल्यामुळे त्याचा स्वभाव पुरता बदलला होता. तो आधी शांत होता, आता रागीट झाला, थोडा विचित्र वागायला लागला. त्याच्या जवळच्या लोकांनी त्याचा हा बदल ओळखला होता. फिनिस आता पूर्वीचा फिनिस राहिला नव्हता. त्याच्यावर उपचार करणारे जॉन मार्टिन हार्लो यांनी त्याच्या बदलावर, स्वभावावर नोट्स काढल्या आणि अभ्यास करायला सुरुवात केली. हा संपूर्ण अभ्यास त्यांनी पुढे मॅसॅच्युसेट्स मेडिकल सोसायटी समोर सादर केला होता. यावेळी त्यांनी मेंदूवर झालेल्या इजेनंतर माणसाचा स्वभाव कसा बदलतो त्याचा बारकाईने अभ्यास केला आणि तोच त्यांनी सादर केला होता. मेंदू हा आपला स्वभाव सांभाळतो हे आज तर कोणीही सांगू शकेल, पण त्यावेळी फिनसने हे पहिल्यांदा पटवून दिलं होतं. मेंदूच्या एका ठराविक भागाला झालेली इजा माणसाच्या संपूर्ण पर्सनॅलिटीवर कसा परिणाम करू शकते हे सायन्सने इतिहासात पहिल्यांदा बघितलं होतं.
आता फिनस अपघाताच्या कारणामुळेच प्रसिद्ध झाला होता. वैज्ञानिक त्याच्यावर अभ्यास करण्यासाठी पुढे सरसावले होते. पुढचे अनेक वर्ष त्याच्यावर अभ्यास सुरूच होता. अपघाताच्या 12 वर्षांनी 1860 साली त्याचं निधन झालं. स्टेट्स एपिलेप्टिक्स या मेडिकल कंडिशनमुळे तो मरण पावला होता. त्याचा मेंदू आणि त्याची कवटी जतन करून ठेवण्यात आली होती. त्याच्यामुळे वैज्ञानिकांना मेंदूच्या संशोधनाचं जे वेड लागलं ते पुढची कित्येक वर्ष काही सुटलं नाही. 1940 साली न्यूरोलॉजिस्टनी फिनिसच्या कवटीचं चित्र तयार करून घेतलं. या चित्रातून त्यांनी फिनिसच्या मेंदूत सळी कशा प्रकारे शिरली हे तपासून पाहिलं होतं. त्याच्या मेंदूच्या कोणत्या भागावर परिणाम झाला आणि मेंदूच्या अमुक अमुक भागावर इजा झाल्यावर माणसाचा स्वभाव कसा होतो हे डॉक्टरांना कळलं. 1980 साली वैज्ञानिकांनी फिनिसच्या जतन करून ठेवलेल्या मेंदूचा CT scan केला. 1990 साली आणखी एक CT scan केला गेला, पण यावेळी 3D computer वापरण्यात आला होता. फिनिसमुळे मेंदूच्या संशोधनाची अनेक दारं उघडी झाली. फिनिस आज तर विज्ञान क्षेत्रात चांगलाच प्रसिद्ध आहे. विचार करा, एका ऍक्सिडेंटने माणसाला माणसाच्या आत राहून अख्खा माणूस कंट्रोल करणाऱ्या मेंदूचं संशोधन करण्याची संधी दिली. पण तरी दोन गोष्टींचं कोडं अजूनही माणूस सोडवू शकला नाहीये. एक म्हणजे स्वप्न पाहताना मेंदू कसं काम करत असतो आणि मरत असताना मेंदू कसं काम करतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.